नमस्कार मंडळी, चला तर बनवूया आज आपण झणझणीत असा ठेचा. तर या मिरच्या आहेत शेतातून आणल्या होत्या, या बेडगी मिरच्या आहेत, त्याच्या हिरव्या मिरच्या आहेत, जास्त तिखट नसतात परंतु शेतातील होत्या, त्यामुळे त्याचा आज आपण खर्डा बनवूया. तर मिरच्या छान साफ करून तुकडे करून त्याचे कढईमध्ये थोड्या भाजून घ्यायच्या. एक दोन मिनिट नंतर त्याच्यामध्ये तेल घालायचं, दोन मिनिट तेलामध्ये परतायच्या. नंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये दोन बॅचमध्ये काढून घ्यायच्या. लसूण, कोथिंबीर, जिरे आणि मीठ घालून भरडसर असं दोन वेळा पल्स मोडवरती फिरवलं की व्यवस्थित ते भरडसर बारीक होतं. आणि जर तुम्ही असंच पा खलबत्त्यामध्ये करणार असाल तर ठेचून जरी केला तरी खूप छान होतो. तर हा खर्डा जास्ती करून भाज्यांसाठी आम्ही वापरतो, म्हणजे शेपूची भाजी, हरभऱ्याची भाजी, पिठलं, थालीपीठ, वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या ज्या आपल्या मिरची घालून बनवतो त्यासाठी हा खर्डा आपण वापरला जातो. तर तयार आहे हा बघा आपला ठेचा. कशी वाटली रेसिपी नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. Thank you for watching.